उमेदवारांची ओळख तुम्हाला सर्व केली, मीडिया मार्फत त्यांचे फोटोग्राफ्स पण प्रसिद्ध झाले. मी आता जास्त वेळ घेणार नाही, ताईंना बोलायचंय. मला एवढंच सांगायचंय की आपल्याला लाडक्या बहिणींना विशेष करून माझी विनंती, देवाभाऊची तुम्हाला शपथ आहे की ज्या जे देवाभाऊ महाराष्ट्राच्या तमाम साडेतीन कोटी बहिणींच्या पाठीमागे उभे राहिले, यातला एकही जण पराभूत होता कामा नये, याची काळजी आपल्याला सर्वांना आणि आपल्या कुटुंबालाही घ्यायला लावायची. फलटण शहराची निवडणूक ही विकासावर नसून व्यक्तिगत टीकेवर या ठिकाणी चाललेली आहे. व्यक्तिगत टीका टिप्पणी याच्यावर चालली. फलटण शहरामध्ये काम काय झालंय तीस वर्षात, जरा जरा तिकडचा जरा गोंधळ कमी करा.
हॅलो, हॅलो, कुणीही उठू नका.
जेवण कार्यक्रम झाल्यानंतर होणार आहे. या ठिकाणी नानांचं भाषण आणि या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ यांचं भाषण होणार आहे. ए, आजचे बाहेर या, चला चला सगळे बाहेर या, चला बाहेर या सगळे, सगळे आपल्या इथल्या कार्यकर्ते सगळ्यांना बाहेर घ्या, चला लवकर.
हॉलमध्ये जे जे बसले त्यांना विनंती करतो की त्यांनी बाहेर यावे. इथे खुर्च्या खुर्च्यामध्ये बसायला जागा आहे सगळ्यांना. आत बसलेल्या सर्व कार्यकर्त्यांना बाहेर येण्याकरता विनंती करतो. सर्वजण आत इकडे बसलेल्यांना सुद्धा बाहेर या. ना ना आत जाऊ, माईक काय आत जाऊ. मला कल्पना आहे उशीर झालेला आहे, त्यामुळं सर्वांची क्षमा मागतो. ताई, फलटण शहरामध्ये भूतो न भविष्यात असे जवळपास सव्वाशे कोटी रुपये देवाभाऊंनी या फलटण शहराला दिलेले आहेत. पंच्याहत्तर कोटी रुपयाच्या रस्त्याचं काम या ठिकाणी चाललंय. नाट्यगृह असो, तारांगण असो, तारांगण मुंबईला पाहिलं असेल, फलटणला तारांगण मंजूर झालंय, मिनी स्टेडियम फलटणला मंजूर झालंय, महिलांसाठी जिम मंजूर झाली आहे आणि फलटण शहरामधला एकही रस्ता शिल्लक राहणार नाही. वाचनालय युपीएससी युपीएससीच्या विद्यार्थ्यांच्यासाठी वाचनालय सुद्धा मंजूर झाले. सगळ्यांचे आदेश या या ठिकाणी लावलेले आहेत. असं कुठलाही नाही की भविष्यात करू. निवडणुकीच्या पूर्वसंध्येला हे सगळे आदेश मंजुऱ्या घेऊन लोकांकडे आपण मतं मागायला चाललोय. एकीकडे तीस वर्षाची फलटणची सत्ता आहे, तीस वर्ष फलटणमध्ये यांना गटार करता आली नाही. एकशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं गटार हे फलटण शहरामध्ये निर्माण केलं, पण त्या गटारामधनं एकाचही घर जोडलं गेलं नाही. एकाच जरी घर गटारामधनं जर जोडलं गेलं असेल तर त्याला आमच्या समोर आणावा, त्याचा सत्कार करतो. एकाही व्यक्तीचं गटार जोडलं गेलं नाही, एकाही गटाराचा आउटलेट झाला नाही आणि एकशे अठ्ठावीस कोटी रुपये जे स्वतःला श्रीमंत म्हणतात अशा श्रीमंत माणसांनी टक्केवारी घेऊन गटार संपूर्ण खाऊन टाकलं.
माणसं काय काय खातात, माणसं या ठिकाणी जिलेबी खातील, लाडू खातील, काय तुम्ही अन्य काय खाताना बघितलं, पण या ठिकाणी मैला वाहण्यासाठी असणारा गटार खायचं कुठे काम केलं असेल तर ते सुद्धा घाण फलटणमध्येच तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. एकशे अठ्ठावीस कोटी रुपये गेले. तुम्ही आम्ही जो टॅक्स देतो त्या टॅक्सचे एकशे अठ्ठावीस कोटी रुपये या मागच्या तीस वर्ष ज्यांनी सत्ता उपभोगली त्यांनी तुमच्या पैशाचं गमन केलं, पैसे खाल्ले, त्याचा आपल्याला राग येणार आहे का नाही? एकशे अठ्ठावीस कोटी रुपये बनतात कशाला? प्रचंड मोठा नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार झाला. रस्ते कागदावर केले, एकच कॉन्ट्रॅक्टर, सगुणा माता नगर नावाची एजन्सी कागदावर पैसे काढायची, बिलं काढायची, अनेक एजन्सी कागदावर तयार झाल्या, नगरपालिकेच्या पैशाचं गमन झालं. ना नागरिकांना सुविधा झाल्या, ना महिलांना सुविधा झाल्या, ना लोकांना आरोग्याच्या सुविधा दिल्या. कोरोना आल्यावर नगरपालिकेच्या व्यवस्थापनासकट या ठिकाणचे नेते म्हणणारे नेते पुण्यामध्ये जाऊन राहिले. कोरोना गेल्यानंतर लोकांच्या सेवेसाठी आले. फलटण शहरासाठी ताई अडीचच वर्ष आम्हाला मिळाले. पाच वर्षाच्या आधी त्या ठिकाणी फेसबुक सरकार होत, अडीच वर्ष फेसबुक, अडीच वर्षात आम्हाला काम करायला मिळालं. तीस वर्ष रेल्वेचा प्रकल्प बंद पडला होता, आम्ही तीस दिवसात खाल या ठिकाणी फलटणची रेल्वे चालू करून दाखवली. फलटणला नुसती फलटणची रेल्वे नाही, फलटण पुणे चालू केली, फलटण बारामतीचं काम अंतिम टप्प्यात आलंय, फलटण पंढरपूरचं काम अंतिम टप्प्यात आलंय. फलटणला तुम्ही पुण्यावरून या तरी रस्ते चांगले आहेत, फोर लेनचे रस्ते आहेत. पंढरपूरवरून या, आसूवरून या, बारामतीवरून या, नाहीतर गिरवी घ्या किंवा उपाळावरून या, तुम्ही पुसेगाववरून या, नाहीतर साताऱ्यावरून या, सगळे रस्ते देवाभाऊच्या कृपेने फलटणमधले सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झाले. भूतो ना भविष्य असं काम झालंय. अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय या संपूर्ण सातारा जिल्ह्यात कुठं मंजूर झाला नाही तर अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय आपलं फलटणचं त्याला तांत्रिक मंजुरी मिळाली. प्रशासकीय भवन असं भव्य असं प्रशासकीय भवन शंभर कोटी रुपयाचा, वीस कोटी रुपयाचा हप्ता फलटणला, एकूण अठरा कोटीचा हप्ता फलटणला आला. दहा कोटी रुपयाचा महसूल भवन फलटणला मंजुरी मिळाली. भव्य दिव्य असा पोलिसांना राहण्यासकट प्रशासकीय इमारती फलटणला मिळाल्या. या समोर असणाऱ्या विमानतळाची सुद्धा आता या ठिकाणी विमान उडू शकते का याची चाचणी होणार आहे आणि त्या ठिकाणी छोटे खानी विमानतळ डेव्हलप करण्याचं मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी प्रॉमिस केलं. फलटणला तारांगण मंजूर झालं, या ठिकाणी पाण्याच्या योजना मंजूर झाल्या. मला आपल्याला सांगायचंय की या ठिकाणी महिलांच्यासाठी शौचालय फलटणमध्ये तीस वर्षात एक सुद्धा शौचालय उभं करू शकले नाही. भाजी विकणाऱ्यांची अवस्था वेगळी. अहो वकील आमच्या इथून लोक पक्षकार आमचे सत्तर किलोमीटर जायचे.
हे स्वतः वकील आहेत, रामराजे साहेब स्वतः वकील आहेत, सभापती होते, मुख्यमंत्र्यांपेक्षा जास्त मोठी खुर्ची त्यांना होती, पण कधी फलटणला सेशन कार्यालय, कधी सेशन कोर्ट कधी मंजूर करू शकणार नाही. सेशन कोर्ट आम्ही मंजूर केलं, दिवाणी न्यायालय मंजूर केलं आणि मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं प्रशस्त असं या ठिकाणी नवीन कोर्टाची इमारत सुद्धा आता आम्हाला मंजूर करून द्यायचं त्यांनी प्रॉमिस केलं. ताई, आम्ही सगळ्याला सर्व धर्म समभाव धरून चालतो. गेले दहा वर्ष झाली फलटण शहराची दिवाळी असो किंवा फलटण शहरामध्ये ईद असो, ईदला सुद्धा भारतीय जनता पार्टीतनं प्रत्येक घरामध्ये दूध जातं. दिवाळी एकवीस हजार कुटुंबाला फलटण शहराच्या दिवाळी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही फलटण शहराची दिवाळी वर्षानुवर्ष करतो. मला महिलांना प्रश्न आहे, दिवाळी आली का नाही तुमच्या घरी? रामराजे आणि त्यांच्या कुटुंबाकडनं कधी रुपया तरी आला का? वीस हजार सायकली आम्ही मुलींना दिल्या, वीस हजार सायकली फलटण शहरामधल्या मुलींना वीस हजार सायकली आम्ही दिल्या. आणि त्या सायकली त्या ठिकाणी पार्किंग, त्यांच्या शाळा आहेत, सायकली पार्किंगला पाचशे रुपये भाडं घेतात. दातृत्व तर काय नाही, पण आम्ही दिलेल्या फुकट सायकली लावायला सुद्धा ते त्यांच्याकडनं गरीब मुलींकडे भाडं घेतात. ही फलटणची दुरवस्था. मला आपल्याला सर्वांना सांगायचं की फलटण हे विकासाच्या दिशेने निघाले. शमशेर दादांना त्या ठिकाणी मगाशी जयाभाऊ म्हटले की ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणारा या ठिकाणी वीस वर्ष प्रदीर्घ अनुभव असणारा शमशेर दादा या ठिकाणी नगरपालिकेला उभा आहे. या विरोधात ज्यांना रामराजांनी तिकीट दिलंय त्यांना नगरपालिका का महानगरपालिका हे माहित नाही. फॉर्म भरल्यानंतर सांगतात फलटण महानगरपालिका आहे आणि फॉर्म भरून बाहेर आल्या सांगतात मी फलटणचा राजा आहे. दोन्ही गोष्ट, कधी कुठलाही माणूस इलेक्शनला उभा राहिला तर मी सांगत नाही मी तुमचा मालक आहे, मी तुमचा याव आहे. मग आल्या आल्या ते त्यांनी सांगितलं. नगरसेवक जेव्हा झाले त्याच्यावर त्या ठिकाणी त्यांचे नगरसेवक रद्द करावा म्हणून याचिका झाली. याचिका आजही कलेक्टर साहेबांच्याकडे पेंडिंग आहे, कधीही नगरपालिकेला आले नाही. माझ्यापेक्षा वय जास्त आहे, यांच्या सर्व संस्था मोडकळीत निघाल्या. यांची बँक आहे ती पतसंस्थेला चालवायला दिली. दूध संघ आमचा फलटणचा सहकारी होता, त्याचा निलाव झाला. फलटण श्रीराम सहकारी कारखाना होता, तो इचलकरंजीला चालवायला दिला. खरेदी विक्री संघ फलटणचा गायब झाला. फलटण मधल्या सगळ्या सहकारी संस्था यांनी मोडीत काढल्या आणि जे दुसरे करताय, ज्या ठिकाणी इचलकरंजीवाला कारखाना चालवतोय त्याच्या जीवावर हे टाळ्या वाजवतात की आम्ही काम करतो म्हणून. तुमच्याकडनं, तुमच्या मुलांकडनं कुठलीही संस्था नीट चालली नाही. तुम्ही ज्या आजी आजोबांचं नाव घेताय, मालोजीराजांचं नाव घेताय, का मालोजीराजे बँकेची वाट लागली? आम्ही आमच्या वडिलांच्या नावाने या ठिकाणी साखर कारखाना चालू केला. रामराजे साहेब, तुम्ही तुमच्या माझ्या वडिलांच्या बद्दल बोलायचं तुम्हाला अधिकार नाही. तुमचे वडील एक भाई घेऊन या ठिकाणी उपळेकर मंदिरामध्ये वीस वर्ष बघत होते, दुसऱ्याच्या घरातून त्यांना डबा येत होता, माहिती आहे तुम्हाला?
त्या त्या त्यांच्या बिचाऱ्या वडिलांच्यासाठी त्यांना फाई बदलता आली नाही. वीस वर्ष एकच कोट फलटण शहराच्या लोकांनी बघितलं, बरोबर आहे ना? बुरुंगले सर आहेत, रामभाऊ आहेत या ठिकाणी, विलास राव आहेत, बरोबर आहे? बिचाऱ्याला घरचं जेवण कधी मिळालं नाही. ही अवस्था रामराजे त्यांच्या त्यांच्या कुटुंबाने, त्यांच्या वडिलांची. वडिलांच्या प्रेमाबद्दल बोलू नका. आम्ही वडिलांच्या नावाने साखर कारखाना निर्माण करून दाखवला. आमच्या दोन भावांच्या बाबतीत बोलायचा अधिकारच नाही. आम्ही रक्त, आमचं नातं हे रक्ता रक्तापेक्षा घट्ट आहे. तुमच्याच घरातलं काय असेल ते नीट जरा सावरा. एक महिन्यापूर्वी तुमच्या दोन महिन्यापूर्वी तुमच्या घरात एक भावाभावाच्या पोरांनी एकमेकाच्या अंगावर दगडफेक केली आहे. फलटण शहराला सगळ्यांना माहिती आहे. आणि कुठला सुसंस्कृतपणा फलटण यांच्या घरामध्ये एका एका गुंडानी एकाच्या कोथळ्यात बाहेर काढला घरात रामराजे समोर. एवढे एवढे गुंडे फलटण शहराला माहिती आहे ना, कोथळा बाहेर काढला, रक्ताचा सडा घरात बाहेर पडला, तरी यांना सुसंस्कृतपणा अमकय आम्ही हे नाही. सगळ्या फलटण मधले गुंड, किती गुंडांना तिकीट दिली फलटण मधली? मी उद्या अठ्ठावीस तारखे अठरा तारखेला यादी वाचून दाखवतो फलटण मधले किती गुंडांना यांनी तिकीट दिली. तुम्ही काय सुसंस्कृतपणा दडपशाहीचा या ठिकाणी फलटण शहरामध्ये महिला भगिनींना विमानतळाच्या विमानतळावर आज फिरायला जात आहे, ते विमानतळ सुद्धा तुम्ही या ठिकाणी मागितलं होतं. आठ पंधरा दिवसापूर्वी ते केस हरले आणि विमानतळ महाराज देवाभाऊनी जी केस लढवली होती, आता विमानतळ हे महाराष्ट्र सरकारच्या मार्गी झालं. नाही तर ह्या माझ्या महिला भगिनीची जर फिरायला जातात ते विमानतळ सुद्धा या कुटुंबाने मागितलं होतं. एक सुद्धा ओपन स्पेस फलटणमध्ये शिल्लक ठेवली नाही. अहो टॉयलेट तुम्हाला बांधता आलं नाही, टॉयलेट जिथे टॉयलेट बांधली होती लोकांकडनं पैसे घेऊन टॉयलेट सुद्धा तुम्ही पाडून टाकले. एक सुद्धा खाजगी भूखंड या ठिकाणी ठेवला नाही. जे जेव्हा आरक्षण होती ते आरक्षण उठवली. फलटण शहरामध्ये तुम्ही क्रीडांगण केलं नाही, तारांगण केलं नाही, उद्यान नाही, स्टेडियम नाही केलं तरी काय तीस वर्ष दुसऱ्या खोट्या केसेस करायच्या, दुसऱ्याला अडचणीत आणायचं, दुसऱ्याची बदनामी करायची, जिल्ह्यात प्रत्येक नेत्याला बदनाम करायचं काम रामरावांनी केलं. त्यामुळे तीस वर्षानंतर फलटणची अवस्था ही आज आज आपल्याला बघायला. बारामती आपल्या मागून पुढे गेलं. अहो बारामती फलटणचा रस्ता यांना करता आला नाही, गुडघ्यापेक्षा जास्त खड्डे होते. गडकरी साहेबांनी या ठिकाणी आणून त्या रस्त्याचं भूमिपूजन केलं. आता दहिवडी फलटणच्या रस्त्याचं सुद्धा काम चालू केलं. एक रस्ता रामराजे करू शकले नाहीत. एक आदरकी रस्ता केला का, पंढरपूर रस्ता केला का, दहिवडी रस्ता केला. आणि मी सांगतोय त्याच्या माझ्याकडे व्हिडिओ क्लिप आहे, त्याच्याकडे माझ्याकडे पत्र आहे, तुम्ही एक रस्ता केला ना, रस्ता करू शकले नाहीत, गटारा बांधू शकले नाहीत, शौचालय बांधू शकले नाहीत, कोरोनामध्ये लोकांना सहाय्य करू शकले नाहीत, एखादा गोरगरीब त्यांच्याकडे दवाखान्याचं बिल कमी करायला किती खिशात हात घालून रुपया दिला नाही. मग आज तुम्हाला या ठिकाणी स्वतःच्या त्यांची लढाई जी आहे ना ताई, ती फलटणच्या विकासाची नाहीये, स्वतःच्या वारसदारावर परत खुर्चीवर बसवायची लढाई आहे. तीस वर्ष रामराजे सुद्धा नगराध्यक्ष होते, रामराजेचे भाऊ सुद्धा नगराध्यक्ष होते, कुटुंबातले सगळे त्या ठिकाणी होते आणि असं असताना सुद्धा त्यांच्या बहीण सुद्धा त्या ठिकाणी नगरसेवक होत्या, पुत्र सुद्धा त्यांचा नगरसेवक होता. असं असताना न करता येणारा विकास आज केवळ पैशाच्या जीवावर, दहशतीच्या जीवावर लोकांना धमक्या देतात की तुमची आम्ही घरं पाडू. दहा नंबर मध्ये धमकी दिली, मंगळवार पेठेत धमकी दिली, मलठणमध्ये झोपडपट्टीवाल्यांना धमकी दिली की घरं पाडू. तुमच्या फलटणकरांना मी शब्द देतो की रणजितसिंह निंबाळकर जिवंत असत तोपर्यंत एकाही घराला तुम्हाला हात लावून देणार नाही. आणि ह्यांच्याकडे घराचे म्हणतात ना घरं पाडू, या सगळ्या जागा नगरपालिकेच्या मालकीच्या आहेत. सगळ्यांचे सातबारे प्रत्येकाला उद्या झेरॉक्स काढून घरी पोच करणार आहे. घरा घर पाडायला म्हणून कोणी आलं तर माझ्या महिलांना, माझ्या भगिनींना माझी विनंती आहे, घरात लाटणं तर असतं, यांना लाटण्याने सोडून काढा. घर पाडायला आले तर धमक्या कोणाच्या खायचं काय कारण नाही, जागा शासनाची आहे. आणि देव महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ येतोय, त्यांना विनंती करणार आहे देवाभाऊंना की या माझ्या गोरगरिबांच्या झोपडपट्ट्या त्या ठिकाणी चांगल्या इमारतीमध्ये परिवर्तित करून द्या. शासनाच्या याने झोपडपट्टी निर्मूलन आपण करा. गरिबांचं सुद्धा बघायचंय, श्रीमंतांचं सुद्धा बघायचंय, मध्यमवर्गीयांचं बघायचंय, आजोबांचं सुद्धा बघायचंय, नातवाचं सुद्धा बघायचंय आणि माझ्या लाडक्या बहिणींचं, माझ्या लाडक्या मुलींचं सुद्धा बघायचंय. चारी बाजूने सगळ्यांचं आपल्याला बघावं लागणार आहे. मुलींच्यासाठी चांगले आधुनिक जिम, चांगल्या प्रशिक्षक, चांगल्या प्रकारचे स्विमिंग पूल या ठिकाणी उभं राहिले पाहिजे, चांगल्या प्रकारचे चित्र सिनेमागृह या ठिकाणी आले पाहिजे, चांगले रेस्टॉरंट आले पाहिजेत. माणसं चांगली आली, काम करणारी माणसं चांगली आली की फलटण शहर सुधरून दाखवतो. हा रणजितसिंह नाईक निंबाळकरचा तुम्हाला शब्द. येणाऱ्या पाच वर्षात बारामतीच्या बरोबरीने फलटण शहराला घेऊन जायची जबाबदारी मी घेतली आहे. तुमचा आशीर्वाद येणाऱ्या वीस तारखेला जिथं घड्याळ आहे तिथं घड्याळ, जिथं कमळ आहे तिथं कमळ आणि नगराध्यक्षाला समशेरच्या पाठीमाग कुटुंब म्हणून असू द्या. आपण एक कुटुंब म्हणून या ठिकाणी ही नगरपालिका आपण लढवतोय. मला विधानसभेला आमदार साहेबांना चौऱ्याहत्तर टक्के, मला लोकसभेला जवळपास शहात्तर टक्के मतदान दिलेले आहे. तीच परंपरा आपल्याला या ठिकाणी नगरपालिकेला द्यायची. सहा वेळा त्यांना नगरपालिका दिली, एक वेळ फक्त नगरपालिका.